आजपासून रोज एक मी माझ्या ऑडिशनचा व्हिडिओ या अकाउंटवरती अपलोड करणार आहे. नमस्कार, मी स्वराज. मला एक अभिनेता व्हायचं आहे आणि त्यासाठी लागणारी योग्य ती मेहनत मी घेत आहे. सध्या ऑनलाईन ऑडिशन घेण्यात येतात, त्यामुळे आतापर्यंत मी 150 ते 200 ऑनलाईन ऑडिशन पाठवलेले आहेत. त्यातल्या फक्त 10 ते 12 जणांनीच माझ्या ऑडिशन लिंकवर क्लिक करून माझ्या ॲक्च्युअल ऑडिशन बघितलंय. त्यामुळे कुठेतरी दुःख झालं की आपण एवढी मेहनत घेतोय आणि कोणी त्याकडे लक्षही देत नाही. कदाचित त्या चुकीच्या माणसांपर्यंत पोहोचत असतील. खूप वेळेला असं दिसून येतं की ज्यांचा अभिनयही चांगला नाहीये त्यांनाही चांगले चांगले रोल मिळून जातात. याचा अर्थ असा बिलकुलही नाहीये की मी स्वतःला अभिनयाचा बादशाह समजतो, पण कुठेतरी माझी हालत त्या महाभारतातील कर्णासारखी झाली आहे की आपली योग्यता आपल्याला दाखवायची पण ती सिद्ध करण्याची संधीही मिळत नाही. काही लोकांनी मला सांगितलं की तुझी ओळख हवी त्या इंडस्ट्रीमधल्या लोकांशी, तर तुला लगेच काम मिळेल. पण मी मूळचा मुंबईचा नसल्यामुळे माझी एवढी ओळख नाहीये. तर त्याच लोकांशी ओळख करण्यासाठी किंवा त्याच योग्य लोकांपर्यंत माझं काम पोहोचवण्यासाठी मी माझ्या ऑडिशन या अकाउंटवरती अपलोड करणार आहे.